Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, श्रावण महिना सुरू आहे आणि प्रत्येकाची जशी जमत आहे तशी सेवा देखील सुरू आहे. भगवान शंकरांचा आशीर्वाद नक्कीच तुम्हाला प्राप्त होणार आहे. भगवान शंकरांना विविध प्रकारच्या वस्तू आपण अर्पण करत असतो, पण जर आपल्या समस्येला अनुसरून आपण जर त्या त्या गोष्टी केल्या तर निश्चितच भगवान शंकरांचा आशीर्वाद तर आपल्याला प्राप्त होतोच, परंतु ती अडचण जी आहे ती सुटण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. बघा, फक्त आपल्या इच्छापूर्तीसाठी किंवा आपली मनोकामना पूर्ण करून घेण्यासाठी, आपल्या अडचणी दूर होण्यासाठी भगवंतासमोर हात जोडू नये हे तितकंच खरं असलं तरीही बऱ्याचदा काय होतं की आपण अपेक्षा आपल्या भगवंताकडूनच करत असतो, कारण आपण त्याची लेकरं आहोत आणि जर आपण त्यांच्याकडनं अपेक्षा करणार नाही तर मग कोणाकडनं करणार. म्हणून आपले कष्ट प्रामाणिकपणे करायचे. जेव्हा आपण भगवंताच्या समोर उभं असतो तेव्हा आपल्याला कुठलीही उणीव भासता कामा नये की अरे माझ्याकडून असं चुकलं किंवा माझे कर्म अशा प्रकारे वाईट आहे. फक्त आपले कर्म स्वच्छ ठेवायचे, त्यासोबतच आपलं भलं व्हावं तसं इतरांचंही भलं व्हावं अशी इच्छा मनामध्ये ठेवून आपण भगवंतासमोर मनापासून हात जोडायचे आणि जी काही आपली इच्छा मनोकामना आहे ती भगवंताला सांगायची. आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी भगवंत स्वतः आपल्याला मदत करत असतात. त्यातली त्यात भगवान शंकर म्हटलं तर भोलेनाथ आहे. त्यांच्यासमोर आपण हात जोडले, त्यांना साधं एक लोटा जल जरी आपण त्यांना अर्पण केलं तर ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. त्यामुळे मनोभावे प्रार्थना करण्याचा प्रयत्न करा, मनोभावे त्यांच्यावर विश्वास ठेवण्याचा प्रयत्न करा आणि एकदा की आपला विश्वास पक्का झाला की मग आपण जे काही मागतो, जी काही आपली इच्छा आहे ती त्यांच्यासमोर मांडण्याच्या अगोदर त्यांच्यापर्यंत पोहोचलेली असते आणि ते आपलं काम करतही असतात. तर अशाच प्रकारचा हा व्हिडिओ असणार आहे. तुमची समस्या काय आहे, तुमची इच्छा काय आहे, तुमची अडचण काय आहे हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने ठाऊक आहे, पण नेमकं कुठल्या अडचणीसाठी भगवान शंकराच्या पिंडीवर आपण काय अर्पण करायला हवं हे अनेकांना ठाऊक नाही आणि ते जर आपल्याला ठाऊक झालं तर आपल्याकडून सेवा तर घडणारच आहे, पण आपली समस्या सुटण्यासाठी त्या काही गोष्टींचा आपल्याला आधार देखील मिळणार आहे. तर काय अर्पण केल्याने आपल्याला काय मिळतं किंवा आपली अडचण जशी आहे तसं आपण काय अर्पण करायला हवं याचं मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुरेपूर मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर बघा, तांदूळ, भगवान शंकरांना आपण तांदूळ अर्पण करत असतो, पण तांदूळ अर्पण केल्याने काय प्राप्त होतं ते अनेकांना ठाऊक नाही. तर धनप्राप्तीसाठी किंवा तुम्हाला आर्थिक अडचण आहे, कर्जाची समस्या आहे, ती अडचण कितीही कष्ट करून सुटत नाही, तर तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर तांदूळ अर्पण करायला हवे. त्यानंतर पापांचा नाश होण्यासाठी तीळ अर्पण करायला हवे. आता हे बघा, पापांचा नाश होण्यासाठी किंवा कुठल्या पापाला भगवान माफ करत असतात. तर आपल्या हातून कधी कधी कळत न कळत काही चुका घडतात आणि त्या चुकांना माफी म्हणून आपण अशा पद्धतीने जर तीळ अर्पण केले तर नक्कीच आपली त्या पापातून सुटका होत असते. पण जाणून बुजून एखाद्याला त्रास द्यायचा, जाणून बुजून आपण ती पापं करायची आणि दुसऱ्या दिवशी भगवान शंकराच्या पिंडीवर तीळ अर्पण करायचे, तर अशाने आपल्या कुठल्याही पापाला माफी मिळत नाही. म्हणून जाणून बुजून केलेल्या नव्हे तर कळत न कळत अनावधानाने आपल्याकडून जर काही चुका झाल्या तर त्याला जर माफी हवी असेल तर आपण तीळ नक्कीच अर्पण करायला हवे. त्यानंतर जवस अर्पण केल्याने आपल्या सुखामध्ये वृद्धी होत असते. गहू अर्पण केल्यानंतर अपत्य प्राप्ती होत असते. अनेकांची इच्छा असते अपत्यप्राप्तीची, परंतु अनेक अडचणींमुळे किंवा काही कारणास्तव त्यांना अपत्यप्राप्ती होत नाही, अपत्याचं सुख त्यांना मिळत नाही. जर तुमची तशी इच्छा मनोकामना असेल तर तुम्ही नक्कीच भगवान शंकराच्या पिंडीवर गहू अर्पण करा. त्यासोबतच वैद्यकीय उपचार घेणं देखील तितकंच गरजेचं असतं, हे लक्षात घ्या. त्यानंतर जल अर्पण केल्याने आपल्या सुखामध्ये वाढ होत असते आणि आपल्याला अपत्य सुखाचीही प्राप्ती होत असते. त्यानंतर साखर मिश्रित दूध जर आपण अर्पण केलं तर नक्कीच बुद्धी तेज होण्यासाठी, बुद्धी तल्लख होण्यासाठी मदत मिळत असते. उसाचा रस अर्पण केल्याने आनंदाची प्राप्ती होते. आता बघा, आनंदाची व्याख्या म्हटलं तर आपल्या मानण्यावर न मानण्यावर असतं, पण बऱ्याचदा आपण समाजामध्ये एखादी व्यक्ती अशी बघतो की तिला सगळं काही आहे, तिच्याकडे घर, गाडी, बंगला सगळं काही आहे, पण तरीही ती व्यक्ती मात्र सतत उदास असते. का? तर तिचं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहत नाही. याउलट एखादी व्यक्ती झोपडीत राहते परंतु ती खूप सुखात आनंदात दिसते. तर ह्या आनंदाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर नक्कीच आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर उसाचा रस अर्पण करायचा आहे. त्यानंतर गंगेचं पाणी अर्पण केल्याने मोक्षप्राप्ती होते. भगवान शंकराच्या पिंडीवर मधाने अभिषेक घातला किंवा मध अर्पण केलं तर सगळ्या रोगांपासून मुक्तता मिळण्यासाठी मदत होत असते. बेलपत्र, आता बेलपत्र म्हटलं तर किती महत्त्वाचं आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. तरीही तुम्हाला जर एखादं खूप मोठं संकट आलेलं असेल, त्या संकटापासून तुम्हाला मुक्तता हवी असेल तर तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर एकशे आठ किंवा अकरा किंवा एकवीस जसं तुम्हाला शक्य होणार आहे तसं एक एक बेलपत्र अर्पण करायचं, ओम नमः शिवाय असं म्हणायचं आणि मनोभावे संकट दूर जाण्यासाठी प्रार्थना करायची. तुमचं संकट दूर जाण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. त्यानंतर भगवान शंकरांची जर आपण दुर्वा पूजा केली तर आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होत असतं. त्यानंतर हरसिंगार अर्पण केल्यामुळे सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होत असते. त्यानंतर चमेलीचं फूल अर्पण केलं तर वाहन सुख आपल्याला मिळत असतं. बघा, वाहन सुख म्हटलं म्हटलं तर नक्कीच एखादी गोष्ट घेण्यासाठी आपल्याकडे पैसा देखील हवा असतो आणि तो पैसा कमावण्यासाठी आपल्याला मेहनत घेणं देखील गरजेचं असतं. परंतु तरीही सगळ्या काही गोष्टी असताना देखील घर घेण्यामध्ये अडचणी निर्माण होतात, वाहन घेण्यासाठी अडचणी निर्माण होतात, म्हणजे सगळं काही असूनही एखादी गोष्ट आपल्याला प्राप्त होत नाही. तशा अडचणी जर तुम्हाला येत असतील तर चमेलीचं फूल तुम्ही भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करून बघा. मनोभावे तुमची जी काही इच्छा आहे ती सांगा, ती पूर्ण होण्यास तुम्हाला वेळ लागणार नाही. त्यानंतर धोत्राचं फूल अर्पण केल्याने सुयोग्य पुत्रप्राप्ती होत असते.
आकड्याचं फूल अर्पण केल्याने आपले जे पित्र आहे त्यांना मोक्षप्राप्ती होत असते, तसंच आपल्याला देखील मोक्षप्राप्ती मिळण्यासाठी मदत होत असते. शुद्ध जल जर आपण अर्पण केलं रोजच्या रोज किंवा दर सोमवारी जर भगवान शंकरांच्या पिंडीवर जर आपण अशा प्रकारे शुद्ध जल अर्पण केलं तर आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी मदत होत असते. तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती खूप आजारी आहे, तुम्ही सगळं काही करत आहात, दवाखाने, औषध पाणी सगळं काही चालू आहे, पण तरीही त्या व्यक्तीमध्ये सुधारणा होताना तुम्हाला दिसत नसेल तर भगवान शंकराच्या पिंडीवर त्या व्यक्तीचं नाव घेऊन गाईच्या तुपाने अभिषेक करून बघा, निश्चितच तुम्हाला त्या व्यक्तीमध्ये सुधारणा झालेलं बघायला मिळेल. लाल आणि पांढऱ्या रुईचं फूल अर्पण केल्याने देखील मोक्षप्राप्ती होत असते. बेलाचं फूल फळ अर्पण केलं तर जोडीदार सुयोग्य मिळण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आता इच्छा म्हटलं तर इच्छा ही नेहमी चांगली असावी. दुसऱ्यांचं वाईट करण्याच्या हेतूने जर आपण एखादी इच्छा मनामध्ये ठेवली तर कदाचित ती पूर्ण होईलही, पण त्याचा त्रास आपल्याला दुपटीने तिपटीने सहन करावा लागणार आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे देवासमोर इच्छा व्यक्त करत असताना आपलं भलं होईल अशीच इच्छा मनामध्ये ठेवायची आहे, पण त्यासोबत दुसऱ्याचंही भलं होईल हा विचार जर आपण मनात ठेवला तर नक्कीच आपली इच्छा पूर्ण होत असते. तर बघा, तुमची एखादी अशी इच्छा आहे ज्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, खूप प्रचंड मेहनत घेत आहात, पण तरीही ती पूर्ण होत नसेल तर तुम्हाला काय करायचं, बारा बेलपत्र घ्यायचे आहे आणि बेलपत्राला तीन पानं असतात हे तुम्हा सगळ्यांना ठाऊक आहे. त्या बेलपत्रावर ओम नमः शिवाय म्हणजे एका पानावर ओम, मधल्या पानावर नमः आणि तिसऱ्या पानावर शिवाय असं ओम नमः शिवाय असं चंदनाने तुम्हाला लिहायचं आहे आणि त्यानंतर एक एक करून हे बेलपत्र भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. तुमची इच्छा त्या ठिकाणी सांगायची आहे. आता हे करण्यासाठी तुम्ही संकल्प घेऊ शकतात. पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. आता हे करण्यासाठी आता श्रावण महिना आहे म्हणून तुम्ही कधीही सुरुवात करू शकतात आणि पूर्ण श्रावण महिनाभर तुम्हाला करायचं असेल तर तसंही करू शकतात, किंवा अकरा सोमवार, एकवीस सोमवार, एकावन्न सोमवार मी असं असं करणार आहे असं तुम्हाला सांगायचं आहे आणि अशा पद्धतीची कृती तुम्हाला दर सोमवारी करायची आहे. आणि संकल्प घेऊन जर तुम्ही अशा प्रकारे हा छोटासा उपाय केला तर तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर स्वामी भक्त हो, या व्हिडिओच्या माध्यमातून काय अर्पण केल्याने काय फळ मिळतं हे सांगण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तरीही बोलताना काही चुकलं असेल किंवा काही राहून गेलं असेल तर मला क्षमा करा आणि तुमच्या काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.